Makar rashi या राशीचा स्वभावच असा आहे, शांत, स्थिर, मेहनती आणि विचारपूर्वक पावले टाकणारा. या राशीच्या लोकांना अचानक बदल फारसे आवडत नाहीत. त्यांना प्रत्येक गोष्टीची तयारी करूनच पुढे जायचं असतं. पण दोन हजार पंचवीसच्या या वर्षाच्या शेवटच्या सहा महिन्यात काही असे बदल तुमच्या जीवनात घडणार आहेत जे तुमच्या हातात नसतील. या तीन अटळ घटना म्हणजे परमेश्वराच्या ब्रह्मांडाच्या नियमानुसार निश्चित झालेली जीवनरेषा आहे. या घटनांपासून कोणीही पळ काढू शकत नाही. या घटना तुम्हाला धक्का देतील, आश्चर्य देईल, डोळ्यात पाणी आणतील आणि शेवटी तुम्हाला एक नवं जीवन देऊन जातील. चला आता एक एक करून समजून घेऊयात या तीन अटळ घटनांचा सखोल अर्थ आणि त्यांचे तुमच्या जीवनावर होणारे परिणाम. प्रथम आहे एक व्यक्ती जी तुमचं संपूर्ण नशीब बदलून टाकेल. कधी होईल ही घटना? तर सप्टेंबरच्या शेवटापासून ते डिसेंबरच्या सुरुवातीपर्यंत. आता काय घडेल तुमच्या आयुष्यात? एक व्यक्ती अचानक समोर येईल. ही व्यक्ती जुनी ओळखीची असेल, कदाचित विसरलेली. ही तिच्या एका बोलण्यामुळे, एका कृतीमुळे किंवा एखाद्या अचूक निर्णयामुळे तुमचं नशीब वळण घेईल. एखाद्या जुळ्या राहतात पूर्ण संवाद सुरू होईल. एखादा मित्र किंवा मैत्रीण जुनी ऑफर घेऊन येईल. एखादा गुप्त शुभचिंतक तुमच्यासाठी संधी निर्माण करेल. याचा तुमच्यावर काय परिणाम होईल? तर आर्थिक स्थैर्य वाढेल, आत्मविश्वास परत मिळेल, समाजात स्थान मिळेल. आता हा अटळ आहे की ही घटना ही घटना म्हणजे ब्रह्मांडाने आधीच लिहिलेला अध्याय आहे. त्या व्यक्तीचा प्रवेश हा नियतीचा भाग आहे. तुम्ही ती व्यक्ती ओळखाल, जरी ती नवीन दिसत असली तरी तुमच्या आत्म्याला जाणवेल हीच ती व्यक्ती आहे. दुसरी घटना आहे कर्मफळ. कर्मफळ चांगलं आणि वाईट दोन्ही समोर येणार. कधी होईल ही घटना? तर सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यापासून ते डिसेंबरच्या अखेरीपर्यंत. काय घडेल? तर या काळात जे काही तुम्ही मागाल, काही वर्षात केलं ते त्या कर्माचं फळ तुम्हाला मिळेल. तुमचा चांगुलपणा, उपकार आणि सेवा याचे लाभ मिळतील. पण त्याच वेळी चुकीचे निर्णय, कोणावर केलेला अन्याय, दुर्लक्ष याचेही परिणाम समोर येतील. ही घटना अशी असेल जिथे एखादा जुना शत्रू माफी मागेल, एखादी लपवलेली गोष्ट जगासमोर येईल. तुम्हाला तुमचा स्वतःचा प्रतिबिंब स्पष्टपणे दिसेल. या काळात काय जाणवेल? मनात अपराधी भावनेची जाणीव होऊ शकते. आत्मपरीक्षणाला सुरुवात होईल. आयुष्य अधिक प्रामाणिकपणे जगावं असं वाटेल. ही घटना अटळ आहे का? कारण हे नियतीचं गणित आहे. प्रत्येक कर्माचे एक उत्तर असतं आणि दोन हजार पंचवीसच्या या महिन्यात ते उत्तर तुमच्या समोर येईल, कुठल्याही ताकदीने थांबवताना येणाऱ्या स्वरूपात. तिसरी घटना आहे डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग तुमचं आयुष्य पुन्हा एकदा सुरू होणार. कधी होईल ही घटना? तर पंधरा डिसेंबरपासून पुढील दहा दिवसात म्हणजेच डिसेंबर महिन्याच्या दुसऱ्या अर्ध्या भागात. काय घडेल? तर या काळात एक अत्यंत दुर्मिळ असा ग्रहयोग तयार होईल.
गुरु आणि शनीच्या विशेष युतीमुळे तुमचं नशीब अक्षरशः नवं रूप घेईल. तुमचं करिअर एकदम उंचीवर जाईल. घर किंवा वास्तू बदलेल, एखादा नवा आयुष्य साथीदार येईल किंवा जुन्या संबंधात मोठं समाधान मिळेल. आध्यात्मिक दृष्टिकोन बदली होईल. या काळात काय केलं पाहिजे तर शक्यतो सोळा डिसेंबरला ब्रह्ममुहूर्ती ध्यान करा. आपल्या गुरूंना, वृद्धांना प्रणाम करा. घरात एकत्र जेवण करा. नातेवाईकांशी प्रेमाने बोला. ही अशी घटना आहे कारण या काळात असे युग बनणार आहे जे केवळ सोळा वर्षात एकदाच घडतात. ब्रह्मांडाने हा प्रसंग तुमच्यासाठी तयार ठेवला आहे. या दिवशी तुमचं नवं आयुष्य सुरू होईल, अगदी पूर्वजन्मासारखं. या तिन्ही घटनांचे एकत्रित प्रभाव, क्षेत्रप्रभाव, मानसिक आत्मविश्वास, स्पष्ट विचार, गोंधळातून सुटका, आर्थिक नवीन स्रोत, अचानक धनलाभ, गुंतवणुकीचा फायदा होईल, कौटुंबिक जुने मतभेद संपून सुसंवाद वाढेल, वैयक्तिक आध्यात्मिक प्रगती होईल, आत्मशोध, नवे ध्येय पूर्ण होतील. आता सूचनात्मक संकेत पाहता या घटनांचे पूर्वसंकेत तुम्हाला काही महिन्यात मिळायला लागतात. उदाहरणार्थ, वारंवार तीच व्यक्ती स्वप्नातील जुनी फाईल, वस्तू, आठवण अचानक समोर येईल. कोणीतरी तुम्हाला वारंवार आठवण करून देणे की काहीतरी बदल होणार आहे. आता उपाय काय करायचे? या अटळ घटनांना सामोरे जाण्यासाठी तुम्ही काय सोपे उपाय करू शकता? प्रथम आहे, दर गुरुवारी पिवळा कपडा घाला, बृहस्पतीचा आशीर्वाद मिळेल. दुसरा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा, म्हणजे तुमच्या मनाला स्थिरता मिळेल. आणि तिसरा आहे, मातृपितृ पूजन करा, घराच्या आशीर्वादातून रक्षण मिळेल. चौथा आहे, गुरुपौर्णिमा ते दीपावली दरम्यान व्रत उपवास ठरवा. आत्मिक उन्नतीसाठी स्वप्नांची वही ठेवा. तुमचं अंतर्मन तुम्हाला सूचित करते हे लक्षात ठेवा. आता शेवटचे शब्द, मकर राशीसाठी डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा काळ खूप काही बदल घडवणार आहे. या बदलांना तुम्ही थांबवू शकत नाही, पण तुम्ही त्यांचा स्वीकार करून स्वतःचं भाग्य उज्ज्वल नक्कीच करू शकता. यातील अटळ घटना म्हणजे कोणीतरी तुमच्या जीवनात येणार आहे, नवं दार उघडणार आहे, कर्माची परतफेड होणार आहे, चांगलं आणि वाईट दोन्हीही मिळेल. डिसेंबरमध्ये ब्रह्मयोग होणार आहे जे तुम्हाला नवीन जीवन देईल. ही वेळ आहे स्वतःवर विश्वास ठेवण्याची, आधीच्या चुका स्वीकारण्याची आणि नियतीला सहर्ष स्वीकारण्याची. कारण काही गोष्टी आपल्या मनात नसतात, पण त्या स्वीकारण्याचा मार्ग मात्र आपल्या हृदयात असतो. एकंदरीतच पाहता येणारा काळ मकर राशीसाठी खूपच उत्साहवर्धक आणि सकारात्मक असणार आहे.